जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तीपीठ पुणे, महाराष्ट्र. मी शिला जयकुमार चर्जन, सत्यशोधक समिती अध्यक्ष, परतवाडा. मैत्रिणींनो, आपले मार्गदर्शक अण्णासाहेब कुलधरण सर यांनासुद्धा माझा जय ज्योती, जय सावित्री. मी आज आपणासमोर एक वेगळा विषय घेऊन आली आहे आणि तो म्हणजे सावित्री शक्तिपीठाचे गगन भरारी झेप. समाज प्रगतीसाठी स्त्री पुरुष समानता हवी हा मानवी मूल्यांचा विचार घेऊन फुले दाम्पत्यांनी आपल्या जीवनाची संपूर्ण होळी करून समाज शिक्षित करण्याचं कार्य केलं. फुले दाम्पत्याचे हेच विचार घेऊन आज सावित्री शक्तीपीठ राज्य, देश, विदेश पातळीवर समाज जागरणाचं काम करत आहे. प्रत्येक गोष्ट कशी असायला हवी किंवा ती तशीच असायला हवी या न्यायाने आज सुमारे पंचवीस हजार नव्हे तर पंचवीस हजारापेक्षाही जास्त महिला, जास्त सावित्रीच्या लेकी वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. कधी प्रबोधनात्मक व्हिडिओ व्हिडिओ कुठे मेळावे, तर कुठे बहुजन महानायिकांचे जीवनदर्शन द दर्शन दाखव जीवनदर्शन दाखवण्यासाठी एकपात्री प्रयोग साविनय सादर करून त्या आपल्या प्रबोधनात्मक कार्याचा आलेख अधिकाधिक उंचावर नेताना आपण दिस आपल्याला दिसत आहे. इतकेच नव्हे तर सांस्कृतिक प्रबोधनाच्या कला शाखेच्या माध्यमातून याच आज लेकी नाट्यक्षेत्रातही आपले नव्याने पदार्पण करत आहे. यवतमाळ जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या समता पर्वाच्या भूमीत काल Aadhaar health care social foundation व लायनेस क्लब यवतमाळच्या वतीने सावित्री शक्तिपीठास सेवा पुरस्काराने सन्मानित केले आहे. सावित्री शक्तिपीठाच्या सर्व व्यवस्थापक विशाखा यवतकर, सौ शीतलताई कळसकर, प्रिया माकोडे, सुनीता लोखंडे व सहकारी सावित्रीच्या लेकींनी संयुक्तपणे हा मानाचा पुरस्कार स्वीकारलेला आहे. या प्रसंगी सावित्री शक्तिपीठाच्या सामाजिक कार्याचा गुणगौरव करताना हेल्थ केअर सोशल फाउंडेशनच्या फाउंडर व लायन्स क्लब यवतमाळच्या अध्यक्षा डॉक्टर अंजली गवारले म्हणाल्या की पुणे येथील सावित्री शक्तीपीठ ही संस्था आज हजारो सावित्रीच्या लेकींना संघटित करून फुले दाम्पत्य विचारावर कार्य करून समाज प्रबोधन करत आहे. त्यातून सावित्रीच्या लेकींचा व्यक्तिगत विकास साधून जुन्या रूढी परंपरा घालून विज्ञानिष्ठ विज्ञाननिष्ठ विचारावर त्या कार्य करत आहेत. हे खरोखर अभिनंदनीय बाब आहे. यावेळी doctor Sukhdev Rathod, doctor Patel, doctor P S Chavan, doctor Rathod तसेच अनेक दिग्गज डॉक्टर उपस्थित होते. तर हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर व्यक्त केले व्यक्त केलेल्या मनोगतात सौ विशाखाताई यवतकर यांनी सावित्री शक्तिपीठाच्या सामाजिक कार्याची तपशिलाने माहिती दिली.
त्यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की आमचे गुरुवर्य आदरणीय अण्णासाहेब कुळधरण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या संघटनेतील सावित्रीच्या लेकींचे उत्तम कार्य आज देश विदेश पातळीवर सुरू असून आपण आमच्या कार्याची दखल घेऊन केलेल्या सन्मानाबद्दल मनापासून आभार मानते. आम्ही सावित्रीच्या सर्व लेकी आपल्या ऋणात राहू इच्छितो. हा पुरस्कार मेडिकल क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभहस्ते आम्हाला मिळतो आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वा अभिमान वाटून त्याबद्दल मनपूर्वक मी धन्यवाद देते. एम ए बी एड अशी उच्च शैक्षणिक धारण केलेल्या विशाखा येवतकर आज सर व्यवस्थापक या संघटनेतील महत्त्वाच्या पदावर काम करत आहे. संस्था प्रमुख माननीय श्री दशरथजी कुळधरण सर यांचे संस्थापक अध्यक्षपदानंतर सर व्यवस्थापक हे तितकेच प्रतिष्ठेचे पद आहे. हे पद सांभाळून आप अवघ्या चार वर्षात सौ विशाखाताई येवतकर यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून स्वतःचा वेगळा ठसा उमटविला आहे. त्यांना तितकीच खंबीर साथ आहे ती सावित्री शक्तीपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई शिंदे, राज्याध्यक्ष अपूर्वाताई सोनार, तसेच विभागीय अध्यक्ष अर्चनाताई कावलकर इत्यादी सावित्रीच्या अनुभवी सावित्रीच्या लेकींची तिला साथ आहे. या लेकींच्या त्या भागातील लोकाभिमुख कार्यामुळे गेल्या काही महिन्यापूर्वी सावित्री शक्तीपीठाला महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी संभाजीनगर मराठवाडा येथे मिळालेला महात्मा फुले समता पुरस्कार व एप्रिल महिन्यात विदर्भात परतवाडा येथे मिळालेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार हे सावित्री शक्तीपीठाच्या सामाजिक कार्यावर समाजमान्यतेची लागलेली एक मोहरच म्हणावी लागेल. संभाजीनगरचा समता पुरस्काराचे मानकरी ठरल्या डॉक्टर सुनीताताई शिंदे व त्यांच्या सहकारी आणि परतवाडा येथील पुरस्काराच्या मानकरी मात्र अपूर्वाताई सोनार आणि त्यांच्या सहकारी सामाजिक कार्याचीही मात्र त्यांनी आपल्याला येथे दखल घेतलेली दिसून येते. त्यातच काल यवतमाळ नगरीत मिळालेला आधार पुरस्कार म्हणजे सावित्रीच्या समस्त लेकी व सावित्री शक्तीपीठाची गगन भरावी म्हणावी लागेल. येत्या काही महिन्यात परतवाड्यातील सावित्रीच्या लेकी अभिनेत्री, नाट्यलेखिका, दिग्दर्शक व संयोजक सौ अपूर्वाताई सोनार यांचे सहकारी ज्योतिबाची सावली सावित्री माऊली हे दोन अंकी नाटक सादर करणार आहे. त्यांची तालीमही अगदी खेळीमेळीने सुरू आहे. या सगळ्या गोष्टी संघटनेच्या दृष्टीने अगदी कौतुकास्पद आहे. जो काम करेल तो पुढे जाईल हे सावित्री शक्तीपीठाचे घोषवाक्य आहे आणि त्याचप्रमाणे आज सावित्रीच्या सर्व लेकी आपापली कामे व्यवस्थित पार पाडत आहेत. मी सत्यशोधक समिती अध्यक्ष म्हणून या सावित्रीच्या लेकींना मनपूर्वक मी त्यांचं कौतुक करते, अभिनंदन करते आणि पुढील कार्यास शुभेच्छा देते आणि आपले मार्गदर्शक अण्णासाहेब कुळधरण सर यांना मी धन्यवाद देते. जय ज्योती, जय सर.